देशभक्ती देखील तेवढीच आवश्यक असते जेवढी देवभक्ती आवश्यक असते. देश जर टिकला तर आपण ह्या देशामधले आपले नीतिमूल्य, आपला धर्म, आपले विचार, आपली वागणूक किंवा आपण इथं राहण्याची पद्धत ही व्यवस्थित ठेवू शकतो. त्यामुळे प्रत्येक देशाच्या नागरिकाचं एक कर्तव्य असतं की आपण त्या देशामध्ये व्यवस्थितपणे आणि देशाचे नियम जे आहेत हे सर्वांनाच सारखे आहेत असं समजून, आणि ते आहेतच आहेत म्हणून आपण सर्वांनी व्यवस्थितच राहिलं पाहिजे. त्या नियमांच्या अधीन राहूनच आपण ते कामं केले पाहिजेत, जेणेकरून आपल्या राष्ट्राचा हा उद्धार होईल. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने आपलं संविधान स्वीकारलं आणि खऱ्या अर्थानं आपला भारत देश हा प्रजासत्ताक देश म्हणून उदयास आला. भारताला स्वतंत्र होण्यासाठी ज्या काही वीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, ज्यांनी ज्यांनी आपल्याकडचा सर्वस्व त्यागलं, ह्या सर्वांना एक मानाचं वंदन असतं. आणि हे वंदन हे आपल्याला आज देखील प्रेरणा देतं. हे त्यांचं जो बलिदान गेलेलं आहे, त्यांनी जो आपली प्राणांची आहुती दिलेली आहे, ही केवळ आपण आज जो हा आपला भारत देश पाहत आहोत ह्या देशाला आकार देण्याचं, ह्याचा मूळ पाया रचण्याचं कार्य ह्या सर्व वीरांनी केलेलं आहे. आताच्या 26 जानेवारीची जी थीम आहे 2025ची, ती आहे स्वर्णिम भारत, विरासत आणि विकास. म्हणजेच काय की स्वर्ण भारताचा वारसा आणि त्याचा विकास ही ही थीम आहे. आणि आजचा जो प्रजासत्ताक दिन आहे तो 76वा प्रजासत्ताक दिन आहे. जेव्हा 1950ला भारतानं संविधान स्वीकारलं तेव्हा आपली राज्यघटना ही न्याय, स्वातंत्र्य, बंधुता, समता याची आपल्याला हमी देते. परंतु आपण सर्व या गोष्टी खरंच नीतिनियमानं पाळतो का? खरंच आपण न्याय, समता, बंधुता हे सर्वांना सारखं आहे म्हणून लागू करतो का? तर प्रत्येकानं याच्यासाठी आपला एक विचार केला पाहिजे. आणि खरंच आपला देश एवढा सुंदर आहे आणि ह्या देशावर प्रेम आहे आपलं, हा देश आपला आहे, माझा आहे. आपण कधीही प्रार्थनेमध्ये म्हणत असतो की भारत माझा देश आहे, आपला देश आहे असं आपण म्हणत नाही. कारण माझं म्हणण्यामध्ये जी मोठी भावना असते ती आपलं म्हणण्यामध्ये तेवढी भावना राहत नाही. म्हणून हे सर्व देश, हा पूर्ण देशाचा परिसर, सर्व राज्य ह्यांच्यावर आपलं हे सर्व मनापासून प्रेम असलं पाहिजे. येथील लोक स्वतः स्वतःच्या कायद्यांच्या आणि मूल्यांच्या अधीन आहेत हेच प्रजासत्ताक दिन आपल्याला सांगत असतो. म्हणून नेहमी आपण आपल्या राष्ट्राचा प्रथम विचार केला पाहिजे. आपल्या देशासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, कोणतं हितकारक गोष्ट आहे आणि कोणती अहितकारक गोष्ट आहे, ही जोपर्यंत देशाचा नागरिक समजू शकत नाही तोपर्यंत त्या देशाचा खऱ्या अर्थानं विकास होत नाही. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेच्या हाती आलेला देश आहे याचा अर्थ का प्रजेने स्वैराचार करावा आणि कशाही प्रकारचा उन्माद घालावा असा होत नाही. तर जे काही बंधनं आपल्याला राज्यघटनेने लागू केलेले आहेत ते बंधनं किंवा त्याला आपण नियम म्हणू शकतो ते देखील आपण पाळले पाहिजेत आणि हे आपलं आद्य कर्तव्य आहे.
संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी अनेकांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याचा मसुदा तयार केला. ह्या सर्व गोष्टींना आपण स्मरून आपल्या भारताचा खऱ्या अर्थानं कशा प्रकारे विजय होईल आणि विकास होईल आणि खरंच एक सुवर्ण भारत कसा तयार होईल याचा आपण खरंच विचार केला पाहिजे. जय हिंद.